धाराशिव लोकसभेची निवडणूक घोषित होऊन तब्बल 15 दिवस होत आहेत, मात्र अद्यापही महायुतीचा उमेदवार घोषित होत नाही. महायुतीचा उमेदवार घोषित होण्या अगोदर उद्धव ठाकरे यांचे उमेदवार हे मल्ल गावोगावी जाऊन प्रचार करत आहेत आणि त्यामध्येच महायुतीकडून विद्यमान खासदाराविषयी खून आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये त्या विद्यमान उमेदवाराला ठेवला आहे, तर इकडून शेतकऱ्यांचा बळी घेणारा आरोपी म्हणून त्याला तिकडून हिनवलं जात आहे. अशामध्येच आपल्यासोबत धाराशिव जिल्ह्यातील राजकीय विश्लेषक आणि काही पत्रकार आहेत, त्यांच्याकडे जाऊया की त्यांना या लोकसभा निवडणुकीविषयी काय वाटतं. महायुतीचा उमेदवार ठरत नाही आहे आणि उद्धव ठाकरे यांचा उमेदवार तर गावोगाव प्रचार दौरा करत आहेत, नेमकं काय वाटतं आपल्याला?
नाही, उद्धव ठाकरे यांनी भूममध्ये जनसंवाद मेळाव्यामध्ये सुरुवातीलाच त्यांचं उमेदवारी जाहीर केली होती. विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांचं नाव जाहीर केलं होते, त्यामुळे ऑफिसली ते प्रचार करणारच आहेत. आणि महायुतीचा विचार केला तर तीन पक्ष आहेत आणि नेमकी जागा सोडायची कुणाला, कारण तिन्ही पक्षाची मागणी आहे. अजित पवार गट म्हणतोय की आम्हाला जागा द्या, शिंदे गट म्हणतोय आम्हाला जागा द्या आणि भाजप म्हणतोय आम्हाला जागा. युतीचा फॉर्म्युलाचा विचार केला तर शिंदे गटाला जागा द्यायला पाहिजे आणि महाविकास आघाडीच्या फॉर्म्युलानुसार अजित पवारला. आता जागा कुणाला सुटते त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. विद्यमान खासदार ओमराजे यांच्या विरोधात लढायला महायुतीकडे उमेदवार आहे का नाही हीच खरी संभ्रमावस्था आहे. लोकांच्या भावना काय आहेत, लोकांना म्हणजे लोक तर व्यक्त होतच आहेत, पण लवकरात लवकर त्यांनी उमेदवार जाहीर करावा आणि प्रत्यक्ष निवडणुकीला सुरुवात करावी.
आपण पाहिलं की पत्रकारांचं असं म्हणणं आहे की महायुतीमध्ये उमेदवार आहेच का नाही या बाबतीतच संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आहेत, महायुतीकडे उमेदवारच नाही असं म्हणलं जातं आहे, काय वाटतं आपल्याला या संदर्भात?
वास्तविकता अशी परिस्थिती आहे, लोकसभा निवडणुका होण्यापूर्वीच म्हणजे आचारसंहिता लागण्यापूर्वी महायुतीने या जागेवर दावा केला असेल, त्यातला महायुतीमधला मुख्य घटक पक्ष असलेला भाजपने या त्यांच्या सहकारी पक्षावर वारंवार दबाव तंत्राचा वापर केला, मात्र अद्यापर्यंतही त्यांच्याकडं एकमुखी उमेदवार देण्यास सक्षम असं त्यांच्यासमोर नेतृत्व उभा राहत नाही आणि ही संभ्रमावस्था असल्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचे पारडे पहिल्या फेरीत प्रथमतः जड होत आहे. मात्र कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी महायुतीकडे एकही चेहरा सक्षम नसल्याने ते कधी अजित पवार गटाच्या उमेदवाराचं नाव पुढे करतात, तर कधी शिंदे गटाचा, तर कधी भाजपमध्ये कमीत कमी भाजपच्या तर वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी एकमताने विचार करून शेवटच्या टप्प्यापर्यंत निर्णय रखडवत ठेवणं हे त्यांना कितपत योग्य वाटतंय, हे खरोखर संभ्रमावस्था तर आहेच, पण त्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट की त्यांना या लोकसभेसाठी मुख्य विकासाचा मुद्दा आहे, या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी त्या उमेदवारांची उणीदुणी काढण्यात धन्यता मानत असल्यामुळे पहिल्या फेरीमध्ये म्हणजे उमेदवारी डिक्लेअर करण्याच्या ह्याच्यामध्ये हे महायुतीचा सपशेल अपयश असल्याचे दिसून येते.
आपण पाहिलं की महायुतीला उमेदवारच भेटत नाही आणि ते त्यांचं सपशेल अपयश आहे असं ज्येष्ठ पत्रकारांचं म्हणणं आहे. मात्र परिस्थिती अशी आहे की भाजपकडे अनेक इच्छुक उमेदवार आहेत. ज्ञानराय औशाचे आमदार अभिमन्यू पवार असतील, संताजी चालुक्य जिल्हाध्यक्ष आहेत, सुधीर पाटील आहेत, व्यंकट गुंड आहेत, असे अनेक इच्छुक असताना राणा जगजितसिंह पाटील यांच्या अर्धांगिनीला आणि त्यांच्या मुलाचं नाव मल्हार पाटील यांचं नाव चर्चेत आहे. नवीन उमेदवार महायुतीला मिळत नाही असं वाटतंय का आपल्याला?
नाही, उमेदवार असतात की हो, उमेदवार नसतात कसं, फक्त त्यांचं ठरत नाही की कोणाला द्यायचं. निश्चितपणे कोणाला तर द्यावं आणि प्रत्यक्ष निवडणुकीला सुरुवात करावं. माझं असं वैयक्तिक मत आहे की बाबा लोकसभेची निवडणूक आहे तर जिल्ह्याच्या या मतदारसंघाच्या विकासावर त्यांनी प्रचार करायला पाहिजे आणि ते मुद्दे घेऊनच यायला पाहिजे. एकमेकावर आरोप प्रत्यारोप करणं आता हे बंद झालं पाहिजे. आपण जिल्ह्यासाठी काय करणार आहोत, या जिल्ह्यातील तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणार आहोत का, केंद्रातील प्रकल्प इथं आणणार आहोत का, केंद्राच्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनाचा लाभ इथल्या नागरिकांना मिळणार आहे का, मिळवून देणार आहोत का. जिल्हा हा आपला आकांक्षी जिल्हा आहे, देशातील 3 नंबरचा जिल्हा आहे. आकांक्षी जिल्हा हे नाव बदलण्यासाठी आपण काय करणार आहोत, या जिल्ह्याचे डेव्हलपमेंट कशा पद्धतीने करणार आहोत, या मुद्द्यावरच निवडणुका व्हायला पाहिजे. माझं असं वैयक्तिक मत आहे की बाबा उमेदवार कुणी असू देत, त्याच्याशी आपल्याला देणे घेणं नाही. विकास आणि आपण काय करणार आहोत या मतदारासाठी, या मतदारसंघातल्या तरुणांसाठी, या मतदारसंघातील भगिनींसाठी आपण काय करणार आहोत त्याचा खरा प्रचार झाला पाहिजे, ते मुद्दे समोर आले पाहिजे. एकमेकावर आरोप करून हा विकास होणार नाही, तर विकासावर चर्चा व्हायला पाहिजे, विकासाचे मुद्दे समोर आले पाहिजे आणि प्रचार त्याच्यावरच व्हायला पाहिजे. तरच उस्मानाबाद जिल्हा जो आहे, सॉरी माफ करा, धाराशिव जिल्हा जो आकांक्षित जिल्हा म्हणून ओळख आहे ती ओळख पुसली जायला पाहिजे आणि ते पुसली जाण्यासाठीच या उमेदवारांनी म्हणजे विजयी झाल्यानंतर प्रयत्न केले पाहिजे, तरच मतदाराचं सार्थक होणार आहे, मतदाराचा विश्वास सार्थकी ठरणार आहे.
एकंदरीत पाहिलं तर विद्यमान खासदार आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आरोप प्रत्यारोप न करता आणि भावकीचे भांडण न आणता आकांक्षित असलेला जिल्हा हा विकासात कसा येईल आणि सर्वसामान्य युवकांना रोजगार कसा उपलब्ध करून देईल यावरती ह्या निवडणुका झाल्या पाहिजेत असं राजकीय विश्लेषक आणि ज्येष्ठ पत्रकार यांचं म्हणणं आहे. अमजद सय्यद, लोकमदत न्यूज, धाराशिव.